मित्रांनो, आता आपण सांगोल्याचा कालवड बाजार पाहणार आहोत. तर जत्रा वगैरे चालू असल्यामुळे पाहू शकताय तिकडे बांधायला जागा नाही. तर पाहू शकताय कालवडी वगैरे. हो, कोणाची कालवड आहे? कोण आहे? बोलावी त्यांना. दाताला कसे आहे कालवड? दाताला कसे आहे? आदत आहे का? काय किंमत सांगताय? 50. कितीपर्यंत सोडायची? 40 पर्यंत. काय कमी जास्त होतील का नाही तिथनं? काय काय 30-32च्या आसपास? 30-32 ला नाही का? नंबर सांगा आपला. नंबर नाही का? बर, ठीक आहे. तर नंबर नाही, दुसरी कालवड आपण कव्हर करू. तर पाहू शकताय कालवडींच्या बाजारात म्हैस आणलेले, तर पार्टी म्हैस आहे. तर जाता जाता ही पार्टी म्हैस पण आपण कव्हर करू. हो, किती लिटर दूध आहे?
3-3.5 चालते.
3-3.5 लिटर चालते. वेत किती आहे?
दुसरा आहे.
किंमत काय? 55 सांगताय. खाली काय रेड आहे का? रेड आहे. तर पाहू शकताय ह्या कालवडीची आपण माहिती घेऊया. हो, काय किंमत सांगताय?
35,000.
35,000. द्यायचं घ्यायचं?
आल्यावर करू त्याचं काय.
कमी जास्त नक्की होतील. नंबर सांगा की आपला.
904.
9604.
97.
97.
38.
38.
68.
68. गाव कोणता आहे?
बोस.
करकंबोस, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर ही पण कालवड आहे, पाहू शकताय जातीला वगैरे चांगलं आहे. काळं भांड पॅच आहे. तर किंमत काय सांगता ह्याची? 32,000. कितीला होईल फायनल? 28ला. नंबर सांगा हे आपला. 9172 65 5100. गाव कोणतं? अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकताय कालवड जातीला वगैरे चांगला, साधारण 7-8 महिन्याच्या आसपास असेल. तर बाळकास वगैरे पण चांगले आहे. तर पाहू शकताय शिंगट कालवड ज्यांना पाहिजे असेल तर जातीला पण हलका आहे, परंतु किंमत विचार. किंमत काय सांगता?
20,000.
20,000 आहे. दाताला कसं आहे? दुसरा आहे का? किती पण सोडताल फायनल? 15ला, 12ला, 11ला होईल का? नंबर सांगा.
853060.
हा.
1002.
1002. तर पाहू शकता शिंगड्या कालवाडात आणि भोंड्या कालवाडात किती फरक आहे ते. तर गाव कोणतं आहे आपलं? फुलचिंचोली, तालुका sangola, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकता ही पण काळं भांड एचएफचं आहे. तर काय किंमत सांगताय मामा? 35. कितीपर्यंत व्यवहार होईल याचा? कितीपर्यंत होईल फायनल?
32. नंबर सांगा आपला.
7218.
7218.
00.
00.
9943.
9943. तर गाव कोणतं आहे आपलं? फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. चार सड आहे तर बायकास पण चांगले आहे. काळं भांड पॅच आहे बा. ठीक आहे. तर पाहू शकता, ही काळी भांडी दोन वासरं आहेत. काय किंमत सांगता हो जोडीची?
50.
50,000. किती पर्यंत होईल फायनल?
45.
45 का? नंबर सांगा आपला.
93.
हा हा बर, गाव कोणता आहे?
4400.
करकंब बोस, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. जोडीची किंमत, काळे भांडी HF कालवडी. तर मित्रांनो, गर्दी जास्त असल्यामुळे कालवडी तुम्हाला फिरवून चांगला व्यवस्थित व्हिडिओ काढून दाखवता येत नाही, तरी पण शक्य होईल तितका चांगला आपण व्हिडिओ काढतोय. तर पाहू शकता, हे पण HFचं कालवड आहे, जातेल वगैरे चांगला आहे. तर ह्याची किंमत आपण जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगताय हो? काय किंमत सांगता?
सांगते 55.
55,000 रुपये. किती पर्यंत होईल फायनल?
फायनल 45.
45. नंबर सांगा आपला.
8010.
8010.
87.
87.
64 40.
64.
40.
40. तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर आहे. गाव कोणता आहे आपलं?
गुड्डापूर, गुड्डापूर.
तालुका? बर, ठीक आहे. तर कालवडीचा बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे मला कळवा आणि किती मिनिटांचा व्हिडिओ काढायचा हे पण मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण तो शेअर करा. धन्यवाद.